नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत गर्भधारणेच्या सहाव्या महिन्याबद्दल. हा महिना खूप खास असतो कारण बाळाची हालचाल वाढते, आईचं शरीर आता विजिबली प्रेग्नंट दिसतं, बाळाचं ब्रेन डेव्हलपमेंट खूप फास्ट होतं आणि आता प्रेग्नन्सी कम्फर्टेबल वाटू लागते. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बाळाची वाढ सहाव्या महिन्यात कशी होते, आईच्या शरीरात कोणते बदल होतात, योग्य आहार कोणता, काय खावं काय टाळावं, कोणत्या सोनोग्राफी कोणत्या टेस्ट करायला हव्यात, व्यायाम किती आणि कोणता करायला हवा, भावनिक बदल, मानसिक आरोग्य, त्याचबरोबर स्लीपिंग पोझिशन्स आणि काही डेंजरस वॉर्निंग साईन्स. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि ज्यांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आता सगळ्यात पहिलं आणि खूप महत्त्वाचं, बेबीची डेव्हलपमेंट सहाव्या महिन्यामध्ये कशी होते. या महिन्यात तुमचं बाळ आकाराने त्याची लांबी अंदाजे अठ्ठावीस ते बत्तीस सेंटीमीटर इतकी असते आणि त्याचं वजन सहाशे ते साडेसातशे ग्रामपर्यंत असतं. तसंच बाळाचं ब्रेन डेव्हलपमेंट खूप जलद होतं. बाळाची नर्वस सिस्टीम आता सिग्नल ओळखायला लागते. बाळाचे लंग्स म्हणजे फुफ्फुसे विकसित होत आहेत, पण अद्याप पूर्णपणे तयार नाही, पण विकसित होत आहेत, डेव्हलप होत आहेत. बाळाची स्किन ही थिन आहे पण लेयर्समध्ये वाढत आहे. त्याचे आयब्रोज, आयलॅसेस आता दिसायला लागतात. तसंच त्याची मुवमेंट म्हणजे बाळाची किक किंवा त्याचं रोलिंग किंवा त्याचं स्ट्रेचिंग हे तुम्हाला जाणवायला लागतं. कधी कधी रिदमिक मुवमेंट पण वाटू शकते आपल्याला. त्यानंतर बेबी आता आपला आवाज ओळखू शकतो, जसं की तुमचा आवाज किंवा हार्टबीट किंवा बाहेरचा आवाज सुद्धा ऐकू शकतो बेबी. आणि या महिन्यात बेबीला तुमच्या व्हॉइस फ्रिक्वेन्सीची हॅबिट बनते, म्हणून स्टोरीज, चांट्स किंवा भजन्स म्हणजे मंत्र, काही स्टोरी, गोष्टी चांगल्या चांगल्या, भजन किंवा प्रार्थना किंवा चांगलं म्युझिक ऐकायला सुरुवात करा. आता हे झालं बेबीबद्दल. आता आईच्या बॉडीमध्ये काय काय चेंजेस होतात ते पाहूया. So changes in mother's body. या महिन्यात खालील सिम काही सिमटम्स असे असतात की जे सामान्य मानले जातात, जसं की पोट वाढणं, वजन वाढणं, बॅक पेन, पेल्विक प्रेशर, लघवी वाढणं, स्किन स्ट्रेच मार्क्स वाढणं, थोडंसं हार्टबर्न किंवा ॲसिडिटी होणं, या सगळ्या गोष्टी किंवा स्वेलिंग म्हणजे पायात किंवा हातात माइल्ड पण थोडंसं सूज येणं वगैरे. पोटात थोडा कडकपणाही जाणवतो, पण हे लेबर नसतं, ती बॉडीची एक हलकी प्रॅक्टिस असते. सो या सगळ्या गोष्टी मदर्सच्या बॉडीमध्ये खूप दिसून येतात सहाव्या महिन्यामध्येच. पण हे सगळे सिमटम्स अगदी सामान्य मानले जातात आणि जर काही वियर्ड वाटलं किंवा जर काही जास्त अतिप्रमाणात काही कोणत्या गोष्टी जाणवल्या तर डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि डॉक्टरांशी एकदा म नक्की बोलून घ्यावं.
आता आपण पाहिलं की आईच्या बॉडीमध्ये काय काय चेंजेस होतात. तसंच आता आपण आईच्या डाएटविषयी बोलूया, म्हणजे डाएटमध्ये काय खायला हवं, काय टाळायला हवं या गोष्टींबद्दल आपण बोलूया. तर या महिन्यात डाएट बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे डेली ज्या काही गोष्टींची गरज आहे सो ते आपल्या शरीरात जायलाच हवं, जसं की protein, calcium, iron, omega, whole grains वगैरे वगैरे. आता हे वन बाय वन पाहूया. जसं की डेलीची गरज असते प्रोटीनची, तर प्रोटीन साठ ते ऐंशी ग्रामपर्यंत प्रोटीन जायलाच हवं शरीरात, जसं की दूध, पनीर, अंडी, डाळी, हरभरा, चिकन, नॉनव्हेज खात असाल तर. सो या सगळ्या गोष्टी तुमच्या नेहमीच्या आहारा आहारात किंवा तुमच्या डाएट प्लॅनमध्ये सामील करायला हव्यात. कॅल्शियमसाठी दूध, तीळ, रागी, बदाम. आयर्नसाठी खजूर, किसमिस, पालक, मेथी, बीटरूट. तसंच vitamin D sorry vitamin C सोबत आयर्न अब्सॉर्प्शन जास्त, जसं की लिंबू पाणी, ऑरेंजेस वगैरे वगैरे. आणि विटॅमिन सॉरी ओमेगा थ्रीसाठी ना flax seeds, walnuts, fish fish जर खात असाल तर तेही ॲड करायला विसरू नका. होल ग्रेन्स जसं की गहू, ज्वारी, रागी, ओट्स. आणि फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स, जसं की मल्टिपल टाईप्स ऑफ फ्रुट्स, त्यानंतर मल्टिपल टाईप ऑफ व्हेजिटेबल्स, पालेभाज्या, पालक, मेथी, अशा सगळ्या गोष्टी ॲड करा. त्यानंतर हायड्रेशन, हायड्रेशन तर खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे दररोज दोन ते अडीच लिटर पाणी प्यायलाच हवं. त्याहीपेक्षा डॉक्टर जास्त सांगतात, तीन साडेतीन लिटरपर्यंत पाणी दिवसाला प्यायला सांगतात. पण एक दिवसाला आठ ते दहा ग्लास पाणी प्यायचंच आहे. सो हे असं लक्षात ठेवून ह्या सगळ्या गोष्टींचा तुमच्या डाएटमध्ये समावेश समावेश करायलाच हवा. आता कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात ते बघूया. जसं की कच्चं अपुरं शिजवलेलं अंड, कच्चं दूध किंवा कुठलेही कुठलाही पदार्थ कच्चा कच्चा अर्धवट शिजवलेला नको. जास्त चहा कॉफी घेणं पण टाळावं. त्यानंतर पॅकेट फूड किंवा कोल्ड ड्रिंक्स, पॅकेट ज्यूस वगैरे असतात, सो ते सुद्धा टाळायला हवं. जास्त मीठ खाऊ नये, because B P वाढू शकतो. त्यानंतर पपई, म्हणजे कच्ची पपई किंवा अननस वगैरे ह्याचं अतिप्रमाण टाळावं. जरी पपई खाल्ली किंवा अननस खाल्लं तरी ते अत्यंत कमी प्रमाणात खावं. सो या सगळ्या गोष्टी टाळायला हव्या. आता कोणत्या गोष्टी डाएटमध्ये इन्क्लूड करायच्या आणि कोणत्या अवॉइड करायच्या याबद्दल चर्चा झाली. आता आपण सोनोग्राफी आणि टेस्टबद्दल बोलूया. तर आता पाचव्या महिन्यामध्ये ऑलरेडी ॲनोमली स्कॅन झालेलं असतं. सो सहाव्या महिन्यामध्ये विशेष अशी कोणती सोनोग्राफी जर डॉक्टरांनी सजेस्ट केली नसेल तर नॉर्मली कोणतीही सोनोग्राफी नसते. पण काही वेळा डॉक्टर्स काही टेस्ट करायला सांगतात, जसं की ग्लुकोज टेस्ट किंवा डायबिटीज टेस्ट, ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांच्यासाठी, किंवा अदरवाईज युरिन टेस्ट किंवा रेग्युलरली थायरॉइड टेस्ट वगैरे या काही अशा छोट्या मोठ्या टेस्ट सजेस्ट करतात. आणि सोनोग्राफी एकही नसते. जर असेल कोणाला रिस्की प्रेग्नन्सी तर एखादी सजेस्ट केली जाते. सो हे झालं टेस्ट आणि सोनोग्राफीबद्दल.
आता आईने कोणत्या कोणत्या एक्सरसाइज करायला हव्यात सहाव्या महिन्यामध्ये, म्हणजे थोडीशी मुवमेंट असायला हवी आईची. डेली वीस ते तीस मिनटं चालणं किंवा प्रेनॅटल योगा करणं, पेल पेल पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज करणं, ब्रिदिंग एक्सरसाइज करणं. सो अशा काही गोष्टी जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन बॉडीमध्ये छान होतं. आपली मुवमेंट असल्यावर बेबीला ब्लड फ्लो छान जातो. पण काही गोष्टी अवॉइड पण करायला हव्यात एक्सरसाइजमध्ये, जसं की जास्त उड्या मारून व्यायाम करणे किंवा वजनदार एक्सरसाइज करणे किंवा झोपून पाय उंचावर क करून जे काही योगा पोजेस वगैरे असतात सो ते अवॉइड करायचं, किंवा बाईकवर किंवा ॲडव्हेंचरस स्पोर्ट्स वगैरे असतात सो ते अवॉइड करणं, जास्त जिमिंग करणं, जिममधले हेवी एक्सरसाइज करणं. सो हे या सगळ्या गोष्टी अवॉइड करायला हव्यात. आणि जस्ट सिम्पल वीस ते तीस मिनटं वॉकिंग करणं, घरातली घरात एक दहा पंधरा मिनटं चालणं, छान ब्रिदिंग एक्सरसाइज करणं, सो या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. रनिंग वगैरे अवॉइड करा. सो हे झालं एक्सरसाइजबद्दल. आता आपण थोडंसं ना स्लीप रुटीनबद्दल चर्चा करूया. म्हणजे आईचं स्लीप रुटीन कसं असायला हवं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याआधीही मी काही व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे की युटेरसकडे ब्लड फ्लो वाढवण्यासाठी आपल्याला डॉक्टर्स लेफ्ट साईडला झोपायला सांगतात. सो लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला झोपणं ही सगळ्यात बेस्ट पोझिशन आहे झोपण्यासाठी प्रेग्नन्सीमध्ये. त्यानंतर तुम्ही प्रेग्नन्सी पिलोसुद्धा यूज करू शकता, ती उशी सपोर्टिव्ह आहे झोपण्यासाठी. आणि रात्रीचं हेवी जेवण थोडंसं टाळायला हवं, थोडंसं लाईट जेवण करायचं रात्रीचं. सो हे असा काहीसा स्लीपिंग पॅटर्न तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये फॉलो करू शकता, जो की सिक्स्थ मंथमध्ये खूप बेनिफिशियल ठरेल आपल्यासाठी. आता या महिन्यात बरेच मूड स्विंग्स होणं हे नॉर्मल आहे, पण या काळात बेबी बम्पचे फोटो किंवा बाळाशी बोलणं, म्हणजे फोटो काढणं बेबी बम्पचे, किंवा तुम्ही फोटोशूट करू शकता, बाळाशी बोलणं हे चालू ठेवायचं. त्यानंतर पॉझिटिव्ह अफर्मे अफर्मेशन्स आपण बाळाला देऊ शकतो, गर्भसंस्कार म्युझिक ऐकू शकतो आणि गर्भसंस्कार क्लासेस वगैरे तुम्ही जॉईन करू शकता. हे सगळं करायला सुरुवात करा. जरी मूड स्विंग्स होत असले तरी या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला खूप फायदा होईल आणि एक तुमचं आणि बाळाचं छान असं इमोशनल बॉन्डिंग तयार होईल. आता हे सगळ्या गोष्टी तर झाल्याच, पण आता काही गोष्टी अशा आहेत की जर म्हणजे काही सिम्पटम्स असेल की जर ते दिसले तर तुम्ही लगेच डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करायला हवा. जसं की जास्त ब्लिडिंग होत असेल किंवा सेव्हरल बॅक पेन होत असेल खूप जास्तीचा, किंवा बेबी मुवमेंट्स कमी होणं, कारण आपल्या पाचव्या मंथपासून आपल्याला बेबी मुवमेंट्स जाणवायला लागतात छोट्या मोठ्या, आणि आपल्याला डॉक्टर्स ते सांगतात सुद्धा की तुम्ही दिवसातून बेबीच्या मुवमेंट्स काउंट करा, एका दिवसात किती वेळा आपलं बेबी मूव मूव होतं किंवा मुवमेंट करतं आहे, सो ते काउंट करा. आणि ते जर कमी वाटलं तर ते सुद्धा एक रिस्की साईन असेल. किंवा तुम्हाला वि ब्लड विजन ब्लर्ड विजन म्हणजे जर असा डोळ्यासमोर अंधारी किंवा असं ब्लर दिसत असेल, सो तेही सुद्धा वॉर्निंग साईन आहे. किंवा सडनली स्वेलिंग होत असेल तर ते सुद्धा, किंवा हेडेक खूप जोराचं होत असेल, खूप जोरात डोकं वगैरे दुखायला लागलं तर ते सुद्धा वॉर्निंग साईन आहे. किंवा हाय फीवर वगैरे. सो अशा काही गोष्टी आहेत जे की डेंजर साईन मानल्या जातात प्रेग्नन्सीमध्ये आणि तसं असेल तर डॉक्टरांशी लगेच कॉन्टॅक्ट करा. तर हा होता पूर्ण गर्भधारणेचा सुंदर आणि महत्त्वाचा सहावा महिना. तुमच्या बॉडीला ऐका, स्ट्रेस कमी ठेवा, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, प्रेग्नंट मम्मींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.